हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मस्तच असणार. स्वागत आहे तुमचं आपल्या संभाजीनगर कूकिंग पॅलेस या रेसिपी चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मस्त अशी चमचमीत भरल्या वांग्याची रेसिपी. ही जी रेसिपी आहे ती महाराष्ट्रीयन स्टाईल तर आहेच, पण औरंगाबादमध्ये असलेल्या खूप साऱ्या महाराष्ट्रीयन ज्या हॉटेल्स आहेत त्यामध्ये सुद्धा अशीच भाजी बनवली जाते किंवा पारंपरिक पद्धतीने सुद्धा ही भाजी अशीच बनवली जाते. तर यासाठी साहित्य आपण बघून घेऊयात. हे बघा, हे सर्व साहित्य मी पहिले भाजून घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा इंच आल्याचा तुकडा, एक 10 ते 12 हिरव्या मिरच्या, 7 ते 8 लसूण पाकळ्या, थोडंसं खोबरं मी कट करून भाजून घेतलेलं आहे. त्यासोबत अर्धा चमचा खसखस. खसखसने भाजीची चव खूप छान लागते, तीसुद्धा भाजून घेतलेली आहे. तीळ 2 चमचे धने, 2 चमचे तीळ. यानंतर खडा मसाला. खडा मसाल्यामध्ये दालचिनी, 4 काळे मिरे, त्यानंतर जायत्रीचं फूल घेतलेलं आहे. तुमच्याकडे जो मसाला अवेलेबल असेल तो तुम्ही टाकू शकतात, नसल्यास स्किपही करू शकता. आता यानंतर 3 चमचे हरभऱ्याची जी डाळ आहे ती मी भाजून घेतलेली आहे. त्यानंतर कांदा, 3 कांदे तव्यावरती मी काळसर होईपर्यंत भाजून घेतलेले आहेत, बारीक कट करून. यानंतर आपल्याला लागणार आहे खूप सारी अशी फ्रेश कोथिंबीर, तीसुद्धा धुवून व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेली आहे. आता आपण जे पण साहित्य घेतलं होतं त्याचं आपण वाटण बनवणार आहे. पण यामध्ये लक्षात एक गोष्ट ठेवायची आहे की मिक्सरच्या भांड्यामध्ये पहिले आपल्याला खडे मसाले टाकायचे आहेत, जेणेकरून ते व्यवस्थित बारीक होतील. खडे मसाले टाकल्यानंतर हिरव्या मिरच्या ज्या आपण भाजून घेतलेल्या होत्या त्या टाकून घेऊयात. आल्याचा तुकडा घेतलेला आहे, लसूण पाकळ्या, यानंतर जे आपण खोबरं घेतलेलं होतं भाजून ते टाकून घेऊयात. जे आपण धने आणि तीळ भाजून घेतलेले होते त्यासोबत खसखस, हे सर्व साहित्य आपण एका बॅचमध्ये बारीक करून घेणार आहोत. कांदा मात्र आपण यासोबत नाही टाकणार आहेत, त्याचं रिझन मी सांगते पुढे. आणि हरभऱ्याची डाळ तीसुद्धा आपण आता नाही टाकणार आहोत.
पहिले पाणी न टाकता आपण मिक्सरवरती याची थोडीशी बारीक पेस्ट बनवून घेणार आहोत. कधी पाणी सुरुवातीला नाही टाकायचं. आता ते बारीक करून घेऊयात आपण. हे बघा, आता कोथिंबीर यामध्ये ॲड करून घ्यायची आहे, फ्रेश अशी कोथिंबीर, आणि वापस एकदा मिक्सरवरती फिरवून घ्यायचं आहे. आता मसाले बऱ्यापैकी बारीक झालेले आहेत. यामध्ये पाणी टाकून आपण बारीक करणार आहोत. मसाले बारीक करून झालेले आहेत. आता याच स्टेजला आपण यामध्ये कांदा ॲड करणार आहोत. आपले जे खडे मसाले वगैरे होतात ते एकदम बारीक आपल्याला पेस्ट पाहिजे होती, त्यांना कांद्याच्या तुलनामध्ये जास्त वेळ लागतो, त्यामुळे आपण पहिले ते बारीक करून घेतलं, नंतर त्यामध्ये कांदा टाकून घेऊयात. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आत्तापर्यंत आपण हरभऱ्याची डाळ यामध्ये टाकलेली नाही आहे. ती का, तर त्याचं रिझन आपण पुढे बघूयात. आज मी तुम्हाला एक साथ तुम्ही दोन भाज्या कशा बनवू शकता हे सांगणार आहे. जर टिफिनला तुम्हाला सुकी भाजी द्यायची असेल तर तीही प्लस रस्सा भाजी, त्यासाठी आपण हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, त्याच्यामुळे ती आपण आत्ता वापरत नाही आहेत. आत्ता फक्त आपण मसाला बनवून घेत आहोत. हे बघा, आता लास्ट एकदा फिरवून घेऊयात, मसाला तयार आहे. आता जे आपण पाव किलो वांगे घेतलेले आहेत ते मस्तपैकी स्वच्छ करून घ्यायचे आहेत. त्यासोबत कढीपत्तासुद्धा स्वच्छ करून घ्यायचा आहे. वांगे घेताना साईजने थोडी छोटी घ्यायची आहे, कारण आपण भरले वांगे करत आहोत किंवा अख्खे वांगे करत आहोत. मोठं वांगं घेतलं तर काही एवढा काही फरक पडणार नाही, पण त्याला शिजायला थोडा जास्त वेळ लागेल. घेऊ शकतात तुम्हाला घ्यायचे असल्यास. हे बघा, वांगे व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचे आहेत. वांग्याला एक आडवी आणि एक उभी अशा दोन काप देऊन चार फोड्यांनी वांगं आपल्याला कट करून घ्यायचं. पण कंप्लीट चार फोड्या कट नाही करायच्या आहे, देठापासून वांगं आपलं जॉईनच असलं पाहिजे. कसं करायचं ते एकदा बघून घ्या. पहिले जे त्याचं देठ कट करून घ्यायचं, तुम्ही विळी वगैरे काहीही वापरू शकतात, बट मी चाकूनीच करते. त्यानंतर आपण वांगं एक आडवा काप आणि एक उभा काप, आपलं वांगं कट झालेलं आहे. ही सगळ्यात सोपी पद्धत आहे वांगं कापण्याची. अशा पद्धतीने दुसरेसुद्धा वांगे आपण कापून घेऊयात. त्यानंतर या ठिकाणी ठेवलेल्या वाटणामध्ये आपण मीठ ॲड करणार आहोत, कारण आपण आतापर्यंत केलं नव्हतं. जर मसाल्यामध्ये मीठ टाकलं ना की ते वांग्याच्या फोडींपर्यंत पोहोचतं.
आणि वांगे शिजण्यासाठी सुद्धा मदत होईल, कारण हा मसाला आपण डायरेक्टली वांग्यामध्ये भरणार आहोत. हे बघा, आता यामध्ये आपण भरून घेऊयात. एक एक करून सगळे वांगे आपल्याला फील करून घ्यायचे आहेत. एकदा उभ्यामध्ये टाकायचं, त्यानंतर त्याला ओपन करायचं आणि डबल त्यामध्ये वांगा मसाला भरायचा. अशा पद्धतीने आपले वांगे फील करून घ्यायचे आहेत. कोथिंबीरसुद्धा कट करून घेतलेली आहे आणि वांगे आपले तयार आहेत. उरलेलं वाटण त्याचं काय करायचं ते तर मी आता पुढं सांगणार. कढईमध्ये 3 ते 4 चमचे तेल तापायला ठेवलं होतं. वांग्याची भाजी म्हटलं की तेल थोडं जास्तच जाणार. तेल तापले की नाही ते चेक करण्यासाठी अगदी थोडीशी मोहरी टाकून बघूयात. त्यानंतर कढीपत्ता तडतडून घ्यायचा. लगेचच आपल्याला मसाला टाकायचा आहे. मसाला होण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही आहे, कारण आपण सर्व साहित्य पहिले भाजून घेतलेलं आहे. तेलावरती मंद आचेवरती मसाला तेल सुटेपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. पहिले मसाला सर्व तेल ॲब्झॉर्ब करून घेतो, पण ज्यावेळेस तो वापस तेल सोडायला लागतो याचा अर्थ असा होतो की मसाला व्यवस्थित आपला झालेला आहे. मंद आचेवरती 3 ते 4 मिनटंही लागू शकतात. यानंतर कोथिंबीर ॲड करून घ्यायची. हे बघा, मसाल्याला तेल सुटलेलं दिसत आहे. हिरवी मिरची आपण टाकल्यामुळे दुसरं लाल तिखट वगैरे टाकण्याची गरज नाही आहे. आपण यामध्ये फक्त 3 ते 4 मसाले टाकणार आहेत. हळद, प्रवीण मसाला किंवा गोडा मसाला, तुमच्याकडे जोही मसाला अवेलेबल असेल. आम्ही घरगुती काळा मसाला टाकतो, तुम्हाला जो टाकायचा तो तुम्ही टाकू शकतात, किंवा खडे मसाले टाकल्यामुळं कोणताही मसाला नाही टाकला तरी पण चालेल. आणि लगेचच यामध्ये आपले भरून घेतलेले वांगे ॲड करून घ्यायचे. झाकण ठेवून एक 5 ते 7 मिनटं वांग्यांची वाफ काढून घ्यायची. त्यानंतर त्या वांग्यांमध्ये भांडं साफ करून पाणी टाकून घ्यायचं. वांगं शिजताना कधीही जे आपण प्लेट त्यावर ठेवतो ना, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं. म्हणजे काय होतं, कढईला भाजी चिटकणारही नाही आणि लागणारही नाही, करपण्याचा तर प्रश्नच येत नाही. हे बघा, अशा पद्धतीने. आणि मोठा गॅस करून आपण वांगे आता शिजवून घेणार आहोत. एक 10 ते 12 मिनिटामध्ये वांगे शिजून जात्या आणि अशा पद्धतीने भाजी बनवल्यामुळे पूर्ण वांग्यांचं कस रश्श्यामध्ये उतरून जातो. राहिली गोष्ट 2 भाज्यांची, तर ते आता मी सांगणार आहे.
हे बघा, पाणीवरती गरम करायला ठेवलेलं आहे आणि रस्सा भाजी बनवण्यासाठी आपण यामध्ये हरभऱ्याची डाळ मिक्सरवरती बारीक करून घेणार आहोत. पहिले तशीच, त्यानंतर पावडर झाल्यानंतर पाणी टाकून एकदम स्मूथ अशी पेस्ट बनवून घेणार आहोत. हे बघा, स्मूथ पेस्ट झाली आणि वांग्याची भाजीसुद्धा कसली अफलातून दिसते आहे, कशी शिजली आहे तुम्ही बघू शकतात, खूप सुंदर दिसत आहे. हे बघा, जी मी बोलले तुम्ही टिफिनसाठी वगैरे जर सुकी भाजी काढायची असेल तर अशी भाजी तुम्ही देऊ शकता. पण जर तुम्हाला भाकरीबरोबर, नानबरोबर, पोळीबरोबर रस्स्याची भाजी हवी असल्यास तुम्ही यामध्ये पाणी टाकून आता जी मी पेस्ट बनवायला सांगितली ती ॲड करून मग बनवू शकतात. पण आता हे वांगे बऱ्यापैकी शिजलेले आहेत. अजून एक 2 ते 3 मिनटं वाफ काढली की नाही एक नंबर भाजी शिजणार आहे. तर ती आपण शिजवून घेऊयात एक 2 मिनटं फक्त अजून. हे बघा, 2 मिनटानंतर आता आपण बघूया भाजी कसली सुंदर झालेली आहे. हे बघा, आणि आता आपण ही काढून घेऊया टिफिनला देण्यासाठी. अशी तुम्ही भाजी ठेवू शकतात, खूप छान लागते. त्यानंतर आपण जी मिक्सरच्या भांड्यामध्ये हरभऱ्याच्या डाळीची पेस्ट बनवली होती ती ॲड करायची ही रस्सा भाजी बनवण्यासाठी. हे बघा कसली भाजी दिसते. लाल तिखट किंवा लाल मिरचीचा वापर न केल्यामुळे आपली भाजी हिरवीच दिसणार आहे. हिरवी किंवा काळीही म्हणू शकतात आणि हीच ह्या भाजीची ओळख आहे. काळी भाजी, मसाला वांगं, काळं वांगं, भरलं वांगं, काही तुम्ही म्हणू शकता. हे बघा, आपली भाजी तयार झालेली आहे. आणि जसं मी सांगितलं सुकी भाजी तशी तुम्ही देऊ शकता. आता एक 3 ते 4 मिनिटांनंतर आपली भाजी तयार आहे. हे बघा, भाकरीबरोबर खाण्यासाठी मस्त अशी भाजी आपली झालेली आहे. मला खात्री आहे तुम्ही भाजी जर बनवली तर तुम्हाला नक्की आवडेल आणि सुकी भाजीसुद्धा खूप छान लागते. पण बरं, जर तुम्हाला भाकरीबरोबर खायची तुम्ही अशी बनवू शकतात. आता आपली भाजी तयार झालेली आहे. मी तुम्हाला पहिले आपण जी पहिली भाजी बनवली सुकी ती दाखवते. बघा आपली वांग्याची भाजी कशी दिसते आणि त्यानंतर जी भाकरीसोबत खाण्यासाठी रस्सा भाजी बनवली तीही आहे. कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया छान अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.